Vasai Virar महापालिकेत महापौर उपमहापौर पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल झालेत. Bahujan Vikas आघाडीकडून महापौर पदासाठी आजीव पाटील, प्रफुल्ल साने आणि निषाद चोरगे यांनी तर भाजपकडून महापौर पदासाठी दर्शना त्रिपाठी यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. तर उपमहापौर पदासाठी Bahujan Vikas आघाडीकडून मार्शल लोपेस, कन्हैया भोईर यांनी तर भाजपकडून नारायण मांजरेकर यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले.
कालच आमच्या नवनिर्वाचित सर्व नगरसेवकांची बैठक झाली आणि त्याच्यात महापौरपदासाठी आणि उपमहापौरपदासाठी इच्छुक कोण कोण आहेत यांची नावं मागितली गेली आणि त्यानंतर सात नावं महापौरपदासाठी आलेली इच्छुकांची आणि दहा नावं उपमहापौरपदासाठी आलेली. म्हणजे महापौरपदासाठी अजीव पाटील आणि प्रफुल्ल साने आणि उपमहापौरपदासाठी मार्शल लोपीस आणि कन्हैया भोईर अशी दोन दोन नावं सिलेक्ट केली आणि त्याप्रमाणे आज आम्ही महापौरपदासाठी आणि उपमहापौरपदासाठी नामनिर्देशनपत्र दाखल केलेलं आहे.